नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच वेळा काय होतं, शाबू बटाट्याची चकली तोंडात टाकली तर एकदम कठीण लागते, चावत नाही. तर आज मी वेगळ्या पद्धतीने शाबू बटाट्याची चकली केलेली आहे, एकदम खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एक ग्लास शाबू घेतला आहे, वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम आहे. शाबू दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि शाबूच्या वरती एक इंच पाणी येईल एवढं पाणी शाबूमध्ये ठेवले आहे. हा शाबू असाच सात ते आठ तास भिजत ठेवायचा आहे. सकाळी दहा वाजता मी हा शाबू भिजवला होता. संध्याकाळी सहा वाजता बघितलं तर शाबू व्यवस्थित भिजलेला आहे. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी उकळून ओतायचं आहे. ज्या ग्लासने आपण शाबू मोजून घेतला होता त्याच ग्लासने एक ग्लास पाणी उकळून ओतायचं आहे. पाणी ओतून एकसारखं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता हे असंच रात्रभर सात ते आठ तास असंच भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अडीचशे ग्राम शाबूसाठी आपण पाचशे ग्राम बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा शिजवून घेतलेला आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा नव्वद ते पंच्याण्णव टक्के शिजवल्यामुळे शाबू बटाटा चकलीचं मिश्रण आहे ते जास्त पातळ होत नाही. बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. बटाटा खिसणीने व्यवस्थित खिसून घ्यायचा आहे. बटाटा खिसणीने खिसून घेतल्यामुळे त्याच्या गाठी होत नाहीत, एकसारखा असा तो बारीक होतो. बटाटा माझा खिसून झालेला आहे. आता आपण रात्री जे पाणी ओतून ठेवलेला शाबू होता तो व्यवस्थित एकदम मऊ झालेला आहे. हा आता मिक्सरमधून थोडा थोडा करून बारीक करून घ्यायचा आहे. शाबू मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतल्यामुळे काय होतं, शाबू अखंड राहत नाही तर तो फुटला जातो. इथे मी शाबू मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतला आहे, छानसा असा बारीक झालेला आहे. त्यानंतर बटाटा, शाबू, त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे एकत्रित मळून घ्यायचं आहे. एकसारखं व्यवस्थित असं मळायचं आहे. इथे माझे चकलीसाठीचे मिश्रण तयार झालेलं आहे, मळून व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं सोऱ्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. सोऱ्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे आणि आपण जशी दिवाळीमध्ये चकली पाडतो त्याच पद्धतीने चकली पाडायची आहे. एकदम छान अशी चकली पडते. इथे माझ्या सर्व चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता एकदम कडक उन्हामध्ये या दोन दिवस अशा सुकवून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.